नमस्कार बहिणीनो भावानो, दिवाळीचं टायमिंग आहे म्हणल्यावर हॅपी दिवाळी तुम्हाला. आम्ही चाललोय, आम्ही रानात चाललोया. ताईचं चाललंय उ हां हार्दिक शुभेच्छा तुम्हाला ताईकडनं पण.
हॅपी शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आम्ही चाललोय गवत आणायला शेळीला. अं, कसं आहे माहिती आहे का, एक एक करतो टायमिंग लागलं.
एक पाच झाड नव.
ताईची पण जरा तब्येत बरी नाही, त्यामुळं सांगितलं त्यांना दवाखान्यात जावं म्हणून. काय असेल ती काल जी त्यांचं त्यांना जी त्रास झाला त्यामुळं मी सांगितलं त्यांना, घ्या म्हणलं काळजी, जाऊन या. कसं असतं वेळेत बघितलं म्हणजे बरं असते त्यांना. हाय पहिल्यापासूनच त्रास आहे बरं का, आता म्हणून आताच नाही. त्यामुळं कसं आहे काळजी घेतली म्हणजे बरं असतं हो. रात्री पण स्वयंपाकाला नको नकोच म्हणत होत्या, नको म्हणलं तसं असतं काय, एकतर चेहरा कोमेजल्याने झालता. मग मी म्हणलं करते माझी मी स्वयंपाक ती. तर कसं आहे बघा, ह्यांचं जे मकवान आहे ते काळं पडायला लागलं या. म्हणत होत्या घरी नेऊन टाकायचं आहे. घरी नेऊन टाकलं म्हणजे टेन्शन नाही, पाऊस जरी आला तरी काय टेन्शन येत नाही. पडलेलं आहे. कसं आहे बघा, तिकडं बुचाड लावायला चालू झाले. कसं आहे ही उभा करून ठेवलं जरी पाऊस आला तरी खराब होत नाही. त्यामुळं आता त्यांचं तब्येत एक बरी नाही, त्यातनं पण ही कामं आता काम तर केल्याशिवाय पर्याय नाही, कारण जनावर असल्यामुळं त्यांना ह्या वैरणीचा लय फायदा आहे. आता ही झा विस्कटीत पडले ते बघा, आता ही सगळं विस्कटल्यावानीच आहे. आता ह्याला काय करायचं, पेंड्या बांधायच्या. आता शेसमल्यावर येतं बरं का ते बांधायला, पण ज्या वेळेस असं ऊन पडल्यावर ही ना तुटून जातं. त्यामुळं मग तंगूस कुठं कशानं आपल्या साड्याचं कुठं तर फायदा म्हणून ते चिरोट्या करून आपलं बांधले तर होते ते. बघा ते बांधलेले पेंड्या पण उभा करून तिकडं दोन चार ठेवले ते. आता कुठं लावते ती काय माहीत, का खडीला लावते ती. या त्यांच्या डोक्यात पण लय म्हणजे डोक्यात लय चाललंय. आणि त्यात काय झालंय माहिती आहे का, पोरं नाही ती, पोरं नसल्यामुळं जी आठवण येते त्यांना, करमन असं झालेच त्यांना पण. प्यायला गेले ती पोरं, ही पण विचारतंय सारखं, मम्मी दादा प्यायला गेलाय, मला सोडून गेलाय. होय का बाया, प्या दादा कुठे गेलाय?
काय ते
प्यायला गेलाय ना.
हा पिया काही चालाय पिया
हिला पण करमन असं झालंय, पिढ्याकडे गेलाय म्हणती नव्ह का. तिला पण लय भारी वाटतं व पोरं असली म्हणजे तिचं वातावरण वेगळंच असतं, खेळती पोरांसंग फटाकड्या पण. त्या दिवशी दादून बाजार केल्यावर तिला एक बंदूक पण आणली आहे त्यांनी. माणसं आलेली खपते ती व, पण गेलेली खपत नाही ती. ज्यावेळेस आई आई पण आलती,
दाखवली होती की तुम्हाला फटाकडी.
दाखवली होती की, आणि ज्यावेळेस आई आलती ना त्यावेळेस वातावरण वेगळं होतं, एवढं भारी ना खरंच. इकडून तिकडून येणार, चांगलं सल्ला देणार. गवळण्या ती घालायला ताईला पण सांगितल्या, सडा ती द्यायला लावला.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ताईमध्ये संस्कार जे आईनं दिलेले आहेत ती आहेत, पण माझं कसं आहे माहिती आहे का, जरा बारीक कुठल्यामुळं माझं दिसत नाही. तर जोक केला बरं का. कसं आहे माहिती आहे का, आपल्याला ह्यातली बरीचशी माहिती नाही, जी गवळण्या ती घालतो आपण. मग जी ताईनं सांगितलं तशा म्या केल्या, भारी वाटलं बरं का. आता फराळ करायला चालू आहे. चिवडा केलता काल, आज ही करायचं आहे गव्हाची चकली. मी तुम्हाला सांगितलं आहे ती रेसिपी मी टाकीनच तुम्हाला. आज कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस मी ताईकडे गेली, ताईची प्रकृती बरी नसल्यामुळं मग जरा धावपळ उठली आहे माझी पण, इकडं तिकडं म्हणल्यावर राहतं तेवढं मित्रांनो. आज गवळण्यासुद्धा मी ताईच्या घातले ते स्वतः, त्यामुळं जरा टायमिंग भरपूर गेलं या. स्वयंपाक ती आमचा घरचा केला, ह्यांनी पण बाहेर गेले. तर ते तुम्हाला मी सांगितलं होतं, ते आमचं नंदवा आहे त्यांच्या संग गेले तर त्यांना आज हाय रविवार सांगोल्याचा बाजार, त्याच्यात त्यांना ती एक रेडा घ्यायचा आहे, त्यामुळं ती नवीन खरेदी करायची आहे दिवाळीला शुभ असं चांगलं काहीतरी म्हणून, तर त्यांच्यासाठी ती गेले. तर जे व्यवहार ज्ञान ते त्यांना आहे ना, त्यामुळं ख कसं आहे माहिती आहे का, कोण कमी जास्त असं करतं ना, त्यामुळं काहीतरी मदत म्हणून गेले. तर एकदम भारी स्वभाव बरं का त्यांचा पण, त्यांच्या पण लेकी यायच्या त्या लक्ष्मीपूजन झाल्यावर मला दोन भाचे इथे बरं का, त्यांचं असं कुटुंब आहे, एक भाचा पण आहे आणि एवढी चांगली फॅमिली आहे बरं का ती. खरंच भाचा तर आमचा एवढा भारी आहे ना, कुठलं पण काम आणि किती पण अडचण येऊ द्या, ज्यावेळेस आम्ही मदत मागतो त्यांच्याकडे त्यावेळेस नाही होय म्हणत नाही, होयच म्हणणार, देणार, काय तर मदत करणार. तर ह्यांनी पण आज घरी नाही तर त्यामुळं सगळा कामाचा लोड माझ्यावर पडलाय. आता थोडंसं म्हणलं गवत तर न्यावं आणि शिळीला टाकावं, पिली ती करडं ती आहे ती लक्ष ठेवावं लागतंय. धावपळ उठले नुसती. भावाचा सकाळी फोन आलता, दिदे कधी यायचे आहे, सगळी दिवाळी संपल्यावर यायचे आहे का? तर नाही, त्याला पण समजून सांगितलंय. सवय लागून गेली व. पहिलं कसं होतं, लक्ष्मीपूजन ती करून जात,
नवरा मामा यायला लागलाय आम्हाला आपल्याला न्यायला.
लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय मी जात नव्हती, म्हणजे जाय हुयाच्याच अगोदर जात होती. त्यामुळे त्याला आता जरा अवघडलेवणी वाटायला लागले या. जे काय होत्या आत्या ती लक्ष्मीपूजन ती करत होत्या, जे काय पूजा मांडायची ती सगळं आत्या बघत होत्या. मग मी आपली चार दिवस अगोदर जात होती, पण आता तसं नाही मित्रांनो. जे माझी खरंच बरं का आत्या एक लक्ष्मीपेक्षा काय कमी नव्हत्या, एवढं भारी होत्या बरं का. त्यांचं प्रेम जे भेटलेलं मला, आईची कमी मला त्या सासूत मला ही झालती, कधीसुद्धा माझा रागराग केला नाही. सासू सुनाचं नातं पण एक श्रेष्ठ होऊ शकतं, फक्त जीव लावाय पाहिजे बघा. जरी आत्याने मला काय बोलले असल्या तर मी दुर्लक्ष करून आपल्या चांगल्यासाठी सांगते त्या, असं म्हणून ज्यावेळेस कसं असतं माहिती आहे का, पुढचं काय तर आपल्याला समजून सांगतंय, काय तर चांगलं बोलतंय, मग आपण समजून घ्यायचं का, त्याला उलट उत्तर द्यायचं नाही. उलट उत्तर दिलं की मग नात्यात दुरावा येतो.
तुम्हाला तर माहीतच आहे आणि मला पण माहीत आहे ना. त्या दुरावा येऊ नये म्हणून कुठं तर मी चांगला प्रयत्न करत होती, पण जी होऊन तीच झालं बरं का घडलं. ज्यावेळेस आत्याला आम्हाला सोडून गेल्या, वातावरण लय बेकार होतं मित्रांनो, नको वाटत होतं ती दिवस वैऱ्यावर सुद्धा येऊ नये, एवढं वाईट दिवस आमच्यावर त्या टायमिंगला आलतं. काय नाही हो, एवढं भारी बरं का सासू होती माझी म्हणायची, पण खरंच कुठला असं सण सोडला नाही की मला वहिनीबरोबर मला साडी घेत होत्या, म्हणजे एवढं प्रेम होतं. वाईट वाटतं व कसं माहीत आहे का, लिकीत आणि सुना त्यांनी कधीच फरक केला नाही, त्यामुळं त्यांची मला आज आठवण भरपूर येते या. एवढ्या मोठ्या घराला को म्हणजे घर पण हाय बरं का, चार भिंती असल्या म्हणून घर नसतंय, त्या घरात महत्त्वाची माणसं पाहिजे ती, जेणेकरून जी पूर्ण घर कुटुंब होतं. आज कसं झालंय माहीत आहे का, कुटुंब तर हाय आम्ही हाय, पण ती दोन माणसं नसल्यामुळं आमचं कुटुंब पण कुठं तर हीच आहे. आणि राहिला विषय ताईचा, ताई म्हणत होती आम्ही काय तर गिफ्ट देणार आहे, ती माझं प्लॅनिंग होतं बरं का डोक्यात माझ्या. आणि ती म्हणते ते बरं का, मला काय नको, तुझं जे प्रेम आहे जे तू मला विचारती आहे येऊन, की जेणेकरून मला भारी वाटतं या, माझ्या सुखात नाही तर दुःखात सुद्धा तू आता सामील व्हायला लागली, तीच माझ्यासाठी भरपूर आहे खरंच बरं का. पण ताईची कंडिशन तशी आता चालूला पण बरं का काय सुद्धा केलं नाही बघा, चहा प्यायले त्या आता पण तशाच बसल्या होत्या. मी म्हणलं काय क म्हणजे बरं वाटतंय का काय, मी विचारलं तर म्हणल्या बरं वा नाहीच, जरा अशक्तपणा आले आणि वाटतो या. आणि त्यात काय करते त्या, कशाची पण झाली तर काळजी करते त्या. आता काळजी करणं पण त्यांचं पण तितकं साहजिक आहे, कारण जे रानात वैरण पडली ती त्यांना घरी नेऊन टाकावीच लागणार आहे, मका वाळू घालते ती, थोडी मदत म्हणून मी पण असती बरं का, नाही असं नाही. ती ताई म्हणते ते मी हक्कानं तिला बोलवती पण ती मला बोलवत नाही, कुठल्या तोंडाने मी बोलवायची सांगा. ते आता एवढं त्यांचं घरचं वडवड वडलं कुठं तर पावसाच्या आधी हो म्हणून त्यांनी जेवढा प्रयत्न केला त्यातनं पण आज त्या एवढ्या आजारी पडल्या त्या, त्यातनं पण आपलं कुठं रडगाणं, म्हणून मी नको वाटतं ना मला, नको म्हणजे कसं हाय गे हो, कुठलं तरी कामच करायचं आहे, तरी पण त्यातनं येते त्या करू लागते त्या. नाही खरंच बरं का एवढं भारी वाटतं ना खरं. त्यांच्या संग मी एक एक गोष्टी आता शेअर करायला लागली, ताई म्हणते त्या खरंच आधीच असं आपण राहिलो असतो ना, ही टोकालाच आलं नसतं, आपण भांडणच केली नसती. तर झाले बघा टायमिंग, जायचं आहे घरी. तर ह्या ही राहिलेली कणसं ही अशी पडलेली ती पण इचून नेतेल्या, कारण रानात ठेवून काय करायचं आहे, त्यामुळं जिथं राहिलेली ती आहे ती ज्या पेंड्याखाली गेलेली आहे ती ती बघू जमलं वेळ काढून मी पण त्यांना काय तर करू लागेन. फराळाचं पण करायचं आहे, दोघींनी मिळून केलं म्हणजे पटपट होतं या. तर तुम्हाला मी सांगितलं करंजीला शेवट नसतो, तर एक एक गोष्टी अशा असते त्या.
आता ती बघू करायचं आहे, आता जायचं आहे. ऊन पण झाले, पटकीनं जाऊन चारा टाकला शिळीला की मग काय नाही टेन्शन बघा. तर चला.